हे साईडनं जे झाडं झुडपं झाले त्याच्याबद्दल सांगा, धोका आहे का?
धोका आहे ना, कारण रस्ता 10 फुटाचा आहे, अंतरच मध्ये 5 फूट आहे. गाडीला खूप अडचण आहे.
हे जे साईडनं रोडाच्या झाडं झुडपं झाले त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
त्रास करू लागले, दुसरं काय नाही.
त्रास करत. बरं, काय अपघात होण्याची शक्यता आहे?
अपघात होत आहेत.
हे साईडनं जे झाडं झुडपं झालेले त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
त्रास व्हायला अति वाहन
समोरून आलेली गाडी दिसत आहे का?
नाही दिसणार आहे.
अनेक इथं अपघात घडलेले आहेत.
झालेले आहेत.
बरं, आपलं नाव सांगा.
योगेश रमेश काळेवार.
योगेश रमेश. गाव?
सालेगाव.
आपलं?
सय्यद हमीद बंदगी, डोंगरगाव.
डोंगरगाव.
हा.
तर काय प्रशासनाशी काय मागणं आहे आपलं?
काय नाही, झाडं झुडपं साफसफाई चांगली राहावी.
ओके. आपण
सालेगाव.
काय नाव सांगा?
यादव म्हणून.
यादव मनुरे. आपलं काय म्हणणं आहे? जे अपघात घडत आहे तर बार बारदा?
हा, लावलं की येतात आता.
हा, कारण दोन वाहनं पास होत नाहीत, समोरून आलेली गाडी दिसत नाही, बरोबर आहे?
बरोबर.
चला, ओके. ओके, बोला.
मी दिगंबर लवाळे, सालेगाव येथून बोलत आहे. सालेगाव ते कुंटूर जे रस्ता आहे फार चांगला झाला, पण परडवाडी फाट्यापासून जे कुंटूरपर्यंत बाबलीचे झाडे फुल वाढलेले आहेत. जर हवे वाहनं वाढलेले आहेत आणि ॲक्सिडेंटची भीती आहे. आणि आमच्या गावातून शाळेला जाणारे मुलं एक कमीत कमी 4-2 वाहनं गावातून जातात येतात आणि मोटरसायकलची स्पीड वाढलेली आहे, ॲक्सिडेंटची भीती आहे. की अशी विनंती करतो की मी आपण जे रस्ता, जे बाबळीचे झाड आहे ते आम्हाला दुरुस्त करून द्यावे ही विनंती आहे.
या गावून कोण्या कोण्या गावचे विद्यार्थी जाते शाळेला?
या सालेगाव, डोंगरगाव, हुसा.
सालेगाव, डोंगरगाव, उशाचे लोक विद्यार्थी या रस्त्यावरून जातात.
हो, विद्यार्थी रस्त्यावरून जात आहेत.
रोडाच्या साईडनं बाबळी झाडे वाढल्यामुळे अनेक अपघात घडत आहेत.
बाबळी झाडं वाढलेले आहेत. अपघात घडत आहे.
आणि पुढे बिघडण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे.
तर प्रशासनाला आपली अशी मागणी आहे.
प्रशासनाला अशी विनंती करतो की आपण तेवढं आम्हाला सहमती द्यावी की साफ करून द्यावी.
अच्छा. हे जे रोडाच्या साईडनं हे झाडं ते झालेलं आहे, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
निर्माण करावं नाही का?
साफसूफ करावं.
हां.
अपघात होत आहेत.
हां, होतात.
अपघात होत आहेत.
हां.
धोक्याचे आहे नाही, झाडं झुडपं साफ करणं जरुरी आहे.
जरुरी आहे.
हां, कारण समोरून आलेली गाडी दिसत आहे का तुम्हाला?
नाही.
ओके, आपलं नाव सांगा, कुठले आहेत सांगा.
आम्ही डोंगरगाव.
डोंगरगावच्या. हे बघू शकता, एक गाडी पास झाल्याच्या नंतर दुसरी गाडी पास होऊ शकत नाहीत आणि झाडं झुडपं आल्यामुळे अचानक समोरची जी गाडी येते याला दिसत नाहीत. अपघाताची शक्यता आहे, अनेक अपघात.